आज somvati amavasya, कापुरासोबत जाळा ही एक वस्तू, घरामध्ये सुख शांती नांदेल. नमस्कार मैत्रिणींनो, आज सोमवती सोमवारी आलेली अमावस्या खूपच विशेष मानली जाते. या दिवशी केलेले छोटेसे उपाय सुद्धा मोठे फळ देऊन जातात असे आपल्या परंपरेमध्ये सांगितले आहे. घरातील भांडणं, पैशाची अडचण, नोकरीमध्ये अडथळे, मनशांतीचा अभाव या सगळ्यांवर मात करण्यासाठी लोक श्रद्धेने काही उपाय करतात. आज मी तुम्हाला असा एक साधा पण भावनेने केल्यास परिणामकारक मानला जाणारा उपाय सांगणार आहे. हा उपाय म्हणजे कापुरासोबत एक आपल्याला खास वस्तू जाळण्याचा आहे. सोमवती अमावस्येचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे का? सोमवार हा Shiva यांचा दिवस आहे. अमावस्या म्हणजे पितरांना स्मरण करण्याचा दिवस. दोन्ही एकत्र आले की तो दिवस अत्यंत दोन्ही एकत्र आले की तो दिवस अत्यंत शक्तिशाली, शुभ मानला जातो. या दिवशी केलेली प्रार्थना, जप, दान आणि उपाय लवकरच फळं देतात अशी श्रद्धा आहे. कोणती वस्तू जाळायची? आज कापुरासोबत लवंग जाळायची आहे. लवंगेला नकारात्मक ऊर्जा दूर करणारी आणि वातावरण शुद्ध करणारी वस्तू मानले जाते. कापूर जाळल्याने घरामध्ये पवित्रता येते आणि नकारात्मक शक्ती घराबाहेर जाते. मनातील भीती, ताणतणाव सुद्धा कमी होतो. हा उपाय कसा करायचा? संध्याकाळी देवासमोर आज दिवा लावा. एका ताटलीत एक कापूर घ्या, त्यावर दोन किंवा तीन लवंग ठेवा आणि Shiva यांचे नाव घ्या. ओम नमः शिवाय हा या जपाचे नामस्मरण तुम्ही करा. तुमची इच्छा मनामध्ये स्पष्ट बोला, मगच कापूर आणि लवंग जाळा. याचा काय परिणाम अपेक्षित मानले जातात? तर श्रद्धेने केल्यास लोकांचा असा अनुभव आहे की घरातील वाद कमी व्हायला सुरू होतात, नकारात्मक शक्ती आपल्या घरातून बाहेर जाते, अडकलेली कामेसुद्धा मार्गी लागतात. नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला संधी मिळू शकते. व्यवसायासाठी धडपड असेल तर व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळते. मन तुमचं शांत होतं.
लक्षात ठेवा, ही जादू नाही, ही आहे श्रद्धा आणि सकारात्मक विचार आणि प्रयत्नांचा संगम. उपाय केल्यानंतर कृती करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट, उपाय करताना मनामध्ये राग, मत्सर, वाईट विचार ठेवू नका. प्रार्थना नेहमी स्वच्छ मनानेच करा. इतरांचं वाईट चेतू नका, स्वतःचं आणि कुटुंबाचं भलं फक्त मागा. जर तुम्ही आज हा उपाय करणार असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तुम्हाला अशाच श्रद्धा, उपाय आणि धार्मिक माहितीचे व्हिडिओ रोज पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला हाईप नक्कीच द्या. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.